आजची दिवाळीची महालक्ष्मी आईची पूजा झालेली आहे. धूप, दिवे सर्व काही मस्त लावलेले आहे. खूप भारी वाटतंय घरात, एकदम असं प्रसन्न वातावरण आहे.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला दीपावलीच्या दिवशीचा. तर दिवाळीच्या दिवशी सकाळची कामं आटोपल्यानंतर मी मार्केटमध्ये गेली होती. तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला. थोडीफार शॉपिंग झाली माझी. त्यानंतर संध्याकाळी मग भरपूर असा पाऊस आला होता आणि माझी पूजेची मांडणीची सर्व काही तयारी चालू आहे आता. इथेच हॉलमध्येच मी गणपती बाप्पांच्या मंदिराशेजारी पूजेची मांडणी करते. खरं तर पूजा मला साधी सिंपलच करायची आजची, पण छान मस्त पूजा होऊन गेली, कारण खूप धावपळ पण झाली होती, थकलेली पण होती मी. पण म्हटलं चला आपल्याला होईल तशी आपण पूजा करू, कारण आता तुम्हाला माहितीच आहे सर्वांना दिवाळीची पूजा मांडणी म्हटलं ना तर जवळपास 3-4 तास तरी लागतातच. पण मी 2 तासामध्येच ही पूजेची मांडणी केली. मला तर फक्त कलशाची मांडणी करायची होती, पण नंतर मग हा ब्लाऊज पीस मला सापडला पूजेच्या साहित्यामध्ये. तर म्हटलं चला मस्त असा कलशाला आहे ना आपण साडी वगैरे नेसू आणि छान दिसेल देवाईचा मुकुट घातल्यानंतर. तर माझ्याकडे जे काही दागिने वगैरे आहे ते सर्व काही मी घातले. तर खरंच पूजेची मांडणीनंतर मलाच खूप आकर्षक वाटली, कारण मी आज आहे ना असं ठरवलं होतं की दरवर्षीप्रमाणे काय आपल्याला एवढं करता येणार नाही किंवा जमणार नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे मला पूजेची मांडणी करायची म्हटली ना तर काही गडबड चालत नाही, निवांत वेळ लागतो आणि किती पण वेळ लागला तरी पण मी एकदम मनापासून सर्व काही पूजेची मांडणी करत असते. पण आजची परिस्थिती जरा वेगळीच होती. कधी कधी पूजाला बघावं लागायचं, बाळ रडायचं, अधूनमधून त्यालाही बघायला लागायचं. पण म्हटलं चला आपल्याकडून जितकं होईल तितकं आपण करू. तर इथे मी मस्त आता सर्व काही ज्वेलरी देवी आईला घालून दिली. महालक्ष्मी आईचं रूप तर खरंच असं उठवून दिसत होतं. सर्व पूजेची मांडणी झाल्यानंतर मलाच असं वाटलं की आईनेच माझ्याकडून ही सर्व काही पूजा करून घेतली, कारण दरवर्षी मी ठरवून पूजा करते की मला अशी पूजा मांडणी करायची, तशी करायची. पण यावर्षी मी मनात असं ठरवलं होतं की एकदम सिंपल आजची पूजा आपली असणार आहे. आणि खूप साऱ्या ताईंच्या भरभरून कमेंट्स येतात. मी सर्वांच्या कमेंटला रिप्लाय पण दिला, काहींना लाईक केलं आणि सर्वांच्या कमेंट्स पण वाचल्या. पूजाबद्दल, पूजाच्या बाळाबद्दल, काळजी घेण्याबद्दल भरभरून तुमच्या सर्व काही कमेंट्स होत्या, त्याबद्दल खरंच तुम्हाला खूप खूप सर्वांना मनापासून thank you, धन्यवाद. तुम्ही सर्वजण इतकी काळजी घेता आमची, पूजाची, बाळाची. आणि बऱ्याच ताई बोलल्या की पूजाचं खाणंपिणं दाखवू नका किंवा बाळाला पूजाला सारखं वारंवार दाखवू नका, तर मी ते पण नक्कीच लक्षात ठेवेल. थोडंफार फक्त झलक दाखवत जाईल, जास्त काही दाखवणार नाही. आणि ज्या ज्या ताईंनी मला सांगितलं ना की पूजाला हे खायला द्या, ते खायला द्या, तर मी नक्कीच सर्व काही गोष्टी लक्षात ठेवील. आमच्याकडे पण तुमच्यासारखीच पद्धत आहे, सर्व काही बाळंतिणींना खोबऱ्याची आमटी वगैरे करून दिली जाते, पातळ मेथीची भाजी, दूध भाकरी असंच देतो आम्ही पण. खसखस खोबऱ्याचा वापर जास्त असतो आमटीमध्ये. आणि गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व काही छान झालं. पूजाची नॉर्मल डिलिव्हरी झाली, बाळ पण एकदम सुखरूप आहे, पूजाही छान आहे. तर खरंच कोणाची नजर न लागो, तर बाळाची दृष्टही रोज काढते मी. चला आता संपूर्ण पूजेची मांडणी करताना काही व्हिडिओ शेअर केला नाही, पण पूजा मांडणी झाल्यानंतर मग मी पंती वगैरे सर्व लावल्या, फुलांची थोडीफार कडेकडेने डिझाईन सजावट काढली. जो काही मी फराळ केलेला होता तो ठेवला. बाहेरून राहुलने काजू कतली आणली होती. आणि अशा प्रकारे ही माझी पूजेची मांडणी. तर जे काही आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं असतं, शिरई म्हणजे आमच्याकडे झाडूला शिरई म्हणतात, ती पण ठेवली. त्यानंतर हे सर्व काही फ्रूट वगैरे, आमच्याकडे खडेमीठ पण ठेवतात, कारण खडेमीठ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. आणि लाह्या बत्तासेचा प्रसाद असतो, धन्याचा प्रसाद असतो, ते सर्व काही मी ते असं छान मांडून ठेवलं. एका ताईने मला ही मोत्याची लक्ष्मीची पावलं आणि स्वस्तिक पाठवलेलं होतं पूजाच्या लग्नाच्या वेळेस, तेही मी ते ठेवलं. आणि पैसे आपले काही असतात घरामध्ये थोडेफार, ते पण ठेवलेले. तर फटाके, नारळ, करगोटाही ठेवला, जो आपण भाऊबीजेला भावाला देतो तो पण पूजेमध्ये ठेवला आहे. श्रीयंत्रही ठेवलं. कवडी वगैरे मी काही आणलेल्या नव्हत्या ह्या वर्षी धनत्रयोदशीच्या दिवशी, नाहीतर त्या पण ठेवतात. तर माझ्या आहे, पण मी त्या काही ठेवल्या नाही, कारण धनत्रयोदशीला मला काही पूजेची मांडणी करायची नव्हती म्हणून. तर अशा प्रकारे ही माझी पूजा. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ, हॅपी दिवाळी सर्वांना. दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
नमस्कार, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
राहुल,
तुम्हाला व तुमच्या परिवाराला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप छान अशी मस्त मी आज आहे ना महालक्ष्मी आईची पूजा मांडणी केली आहे. ठरवून काहीच केलं नव्हतं, माझ्या मनानेच जशी तशी मी आज सिंपल पद्धतीने पूजा मांडणी केली, कारण खूप टाईम नव्हता माझ्याकडे. मी पण स्वतः सिंपल रेडी झाली आहे आणि सिंपलच साडी नेसली आहे, हेवी साडी काही मी घातली नाही. तर म्हटलं चला आता पूजा मांडणी झाली माझी, सर्व आरती करायची आता मला, आरती करून घेऊ. बाहेर खूप सारे फटाके वाजताय बाहेर.
सर्व काही पूजेची मांडणी करता करता मला आहे ना 7:30 वाजलेच होते. त्यानंतर मग मी सर्वात आधी बाप्पांची पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग देवी आईची पण पूजा केली. तर दिवाळीच्या दिवशी मी काही पुरणपोळीचा स्वयंपाक केलाच नाही, साधा स्वयंपाक केला होता, त्यामुळे स्वयंपाकाचं जास्त काही शूट घेतलं नाही. बाहेर पंती वगैरे सर्व काही लावून दिलेल्या होत्या. राहुलने कॅमेरा घेतला ना तर तो थोडाफार शूट करत होता, रील वगैरे काढायची होती म्हणून. तर संध्याकाळचं वातावरण खरंच खूप छान असं प्रसन्न आणि फ्रेश वाटत होतं. आता आम्ही दोघे पण आहे ना आरती घेणार आहोत देवी आईची. तर धूप लावून घेतला मी, कापूर टाकला धूप वाटीमध्ये आणि धूप लावल्यानंतर मग आरतीला सुरुवात केली.
सर्वमंगलमांगल्ये शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी चरके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन निर्जन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, प्रकृती लक्षामदासा
षटकोटीचे बीज वाचे उच्चारी.
आरती झाली. सर्व देवी देवतांची आरती केल्यानंतर घरामध्ये वातावरण खरंच असं पॉझिटिव्ह झालं का, पॉझिटिव्ह एनर्जी होत असते आपोआप आपल्या घरामध्ये. धूप, अगरबत्ती, कापूर सर्व काही सुगंध असा घरामध्ये दरवळत होता. तर मी संपूर्ण धूप आहे ना घरामध्ये मग पूर्ण घरामध्ये फिरवते. यामुळे आपल्या घरामध्ये काही नकारात्मक शक्ती असतात ना, त्या लगेच बाहेर निघून जातात. त्यामुळे संपूर्ण घरामध्ये धूप फिरवत जायचा आणि टॉयलेट बाथरूमकडे नाही न्यायचं, फक्त पूर्ण देवघराकडे, किचनकडे सर्व बाजूने आपण हा धूप फिरवला ना तर वातावरण घरातलं अगदी छान असं मस्त पॉझिटिव्ह बनतं. चला आता सर्व काही पूजा झाली. त्यानंतर मग मी ना स्वयंपाकाची तयारी केली. तर स्वयंपाक साधा सिंपलच केला होता मी आजचा, ते काही जास्त शूट घेतलं नाही. आणि त्यानंतर मग मी पण म्हटलं चला आता देवी आईसमोर थोडंसं फोटो वगैरे काढू.
दिसते काढू का?
राहुल रील काढत होता, फोटो काढत होता कॅमेरामध्ये माझे.
खूप सुंदर अशी आजची दिवाळीची महालक्ष्मी आईची पूजा झालेली आहे. धूप, दिवे सर्व काही मस्त लावलेले आहे. खूप भारी वाटतंय घरात, एकदम असं प्रसन्न वातावरण आहे. पूजा आरती सर्व झालं.
आजच्या व्हिडिओमध्ये बाळाला आणि पूजाला काही दाखवलं नाही, कारण पूजा करायची होती, नैवेद्य करायचा होता. त्यामुळे मग सारखं सारखं मला पूजाकडे बाळाकडे काही जाता येत नव्हतं. त्यामुळे मी संपूर्ण माझं काम आवरेपर्यंत तिच्या रूममध्ये गेली नाही आणि तिलाही दाखवलं नाही. मी पण आंघोळ करून गोमित्र अंगावरती घेऊन मगच पूजा केली, कारण म्हणतात ना सव्वा महिना बाळंतीण बाईला विटाळ असतो, देवाला चालत नसतं म्हणून. तर चला आता मस्त सर्व काही माझी ही पूजेची मांडणी झाली आणि आजची पूजा तुम्हाला माझी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
चला सर्व काही घरातली कामं आटोपली, जेवण पण झालं आमचं, पूजाचंही जेवण झालं. बाळाला घेऊन बसलेली ती, कारण बाहेर ना खूप जास्त फटाक्यांचा आवाज चालू आहे. आता दिवाळी म्हटलं तर सगळीकडे फटाके होणारच, आतिषबाजी होणारच. आणि आम्ही चाललोय तिसऱ्या फ्लोअरवरती. राहुल आणि राहुलचा फ्रेंड अण्णा दुसरा, त्याचंही नाव अण्णाच आहे, तर दोघे गेले वरती. मिस्टर आणि मी आम्ही दोघे पण चाललो. काय रे आला परत खाली?
एअर बलून सोडायचं ना वरती.
हा ते घे ना बलून. आम्ही मस्त बलून म्हणतात का कंदील,
काय एअर बलूनच.
एअर बलून, हा एअर बलून सोडायचं आहे मला. तर चला वरती टेरेसवर थोडीशी दिवाळी आपणही साजरी करूया. मस्त पाऊस वगैरे लावू. फटाके तर काय आम्ही वाजवणार नाहीये, लावणार नाहीये. चला. थोडा अंधार आहे वरती टेरेसवर, पाणी पण आहे आणि मी सॉक्स घातले.
आणले का कंदील?
मेणबत्ती काढली का रे अण्णा? काय
वरती ना थोडा अंधार आहे. राहुलने ना खूप सारे रॉकेट लावले. रॉकेट लावून झाले का रे?
हा.
आम्ही जरा उशिरा चालू आहे वरती.
मेणबत्ती होती ना.
हे तर काय लावलं होतं रॉकेट? हां,
पाऊस
तोंड मागं घे.
ए, तोंडावर नाही ना आला?
असा पाहते का तोंडावर आलं?
असं तोंडावर नको ना घेऊ.
अगं ते लवकर
तसं नाहीये, ऐकून घे. असा लावायचा राहतो तो. इकडे दे, मी सांगतो.
पप्पा का दे दे, पप्पा लावू दे.
फटाके वाजवायचं सुद्धा शिकवावं लागू राहिलं मग आलो तोंडावर आलं त्याच्या.
त्या राव नाही ना आलं?
आलं.
लागलं नाही ना?
हे बाय, हे बाय, असं लावायचं राहतो.
अहो लावा ना.
ये. हा, पेटो. पेटला.
पेटलं पेटलं
पेट.
अरे जास्त टुपू
पेटले अण्णा, घे काढून.
पेटलाय.
कृपा कर
रे प्या.
असा गोळा नाही होऊन द्यायचा.
तो वर कधी सोडायचा?
पेटू दे ना अजून.
म्हणजे पेटला जातो का?
पेटला पेटला बास.
करू का वरती अण्णा?
हा.
पेटला का?
हम्म.
जाईल का वर?
अण्णा ते टाईट धर ना. थांब
जातोय ना.
अरे अरे पडल. अरे काय आहे?
धर ना आहे
हा हा, सोड आता.
एवढं
ए ए, घेशील डोळ्या परत मागा. अरे खाली येऊ राहिला, त्याची काहीतरी भानगड आहे. अरे तू वरच जाय ना. अरे तू खाली येऊ राहिला. ना, ना, ना. ए नको जाऊ, जाऊ दे, जाऊ दे.
ए बरे, कलर नको जाऊ मग सांगू राहील.
अरे काय
मागं वैरी.
हे कंदील वर जाय म्हणजे खाली काय गेलाय? काय रे?
असं वाटतं अण्णा तो नंतर बरोबर वरती जाईल. मी जातो.
एक जण खालूनच सोडा आता, जा.
पटक्यात.
अरे काय खरं नाही आपल्या कंदीलची. का बोगस आहे का काय कंदील आपला?
ते ना पूर्ण फुगतं ते. हा फुगला नाही तो, निघालाच नाही त्याचं ते.
यानं जातो का नाही पटकन? अण्णा पळ आडव.
करवर करवर सोड.
ए
हा निघाला होता, निघाला होता, निघाला होता तो.
निघाला.
हा
जाऊ दे, जाऊ दे, नसल जात वर तर.
हा, तो काही निघाला.
त्याची काहीतरी भानगड आहे कंदीलची, फुगेल नाही तो.
ए, नको रे, फुगेल नाही ते. अण्णा ती मेन बत्ती विजत असेल तर विजून आण वरती परत.
नाही नाही, जाऊ दे, खालूनच सोड आता, नको वरती आणू त्याला, दुसरा आहे ना आपल्याकडं.
बरं, दोघंही मागं व्हा बरं. तू मागे ये ना.
हो मागच आहे मी, आहे ना.
नाही, मागे ये.
हा, मिस्टर किती घाबरून राहिले, अहो मी मागच आहे.
नाही, मागे ये म्हटलं, मागच यायचं.
<laughs> आले आले.
हा, एका शब्दात ऐकायचं.
कंदीलच वरती नाही येऊ राहिलाय.
ए, येतो येतो.
दोरेला अटकला, पेटला का?
ए, पेटला पेटला पेटला.
सिंधुबाईच्या घरावर जाईल बरं का.
अण्णा राहू दे जाऊ दे.
नको उडू आता त्याला, संपला तो, गेला खेळ त्याचा. हा जाऊ दे, ये वर. दुसरा आहे का?
आहे.
आता पिवळ्या रंगाचा आहे आमच्याकडे, तो पण जातो का नाही बघू. एक तर गेला नाही, त्याला पूर्ण फुगव आधी.
हा ते वरचा मेन
कंदीलने मजाच केली आज, कंदील वर जाण्याऐवजी खाली आला. चांगलं पेटवून द्यायला लागेल त्याला.
ते पण झालं म्हणजे आग आहे ना पटकन.
आग वाढली आता, जाईल का?
जायला लागलाय, जायला लागला आता.
हा, सोड बरं.
पाय सोडू, जाईल का?
सोड ना.
जाईल का राहुल?
हा जाईल जाईल.
सोडू का?
हा, सोड.
थांब थांब, त्या भरू दे आता, भरू दे तुझं.
असं असं हळूच सोड ना तू राहुल,
एवढीच नाही, याचं पॅटर्न नाही पाहिजे.
तू हळूच सोड ना.
आता जाईल अण्णा बघा तो. वारं येतंय ना त्याच्यामुळे. सोडू का?
तिकडं नको ना जाऊ दे.
काय चाललंय तुमचं?
अरे खालूनच सोडा ना वर, सोडा
तो खालीच गेला.
काहीतरी बघ
बघ ना, फुगतच नाही ते.
ते पाय.
अगं अरे अण्णा असा फुगेल ना तो ऑटोमॅटिकली वरती यायला पाहिजे, माहिती का?
मागं वय.
मग आता तो ऑटोमॅटिकली यायला पाहिजे ना, खालीच गेलाय तो.
मागं वा, मागं.
बोगस निघाले, बोगस. आम्ही तिसऱ्याच फ्लोअरवरती ना जाऊन कंदील सोडण्याचा प्रयत्न करत होतो, पण कंदील काही वरती जात नव्हता. कंदीलची काय भानगड होती तीच कळाली नाही. नंतर नंतर जास्त आग पेटल्यानंतर तो वरती आला दुसरा कंदील. आणि हे बघा पिंपळाच्या झाडामध्ये गेला. तर आम्ही थोडंसं घाबरलोच होतो, म्हटलं झाडाला आग वगैरे नको लागायला. तर 5-1 मिनिटांनी ती कंदीलची आग विझून गेली, कारण मेणबत्ती असते ती, तर मेणबत्ती पटकन विझते, त्यामुळे मग काही झालं नाही झाडाला. आणि झाड पण ओलं होतं.
गेला आता आला.
तो आहे ना अण्णा, वारं आहे इथं, त्याच्यामुळे जात नाही
विजला विजला.
तो, वाकडा होऊ राहिला.
विजला, झाडात गेलेला अटकला तो. बघितलं ना, बलूनने आमची खूप मज्जा केली. झाडात अटकला पिंपळाच्या, पण तिथेच विजला तो. काही नाही झालं झाडाला. वाटत होतं मला पेट घेतो का काही झाडाला, पण ओलं राहतं ना झाड.
झाड बोललं राहतं.
हां, चला, मस्त झाली आजची दिवाळी. आता व्हिडिओ पण इथे संपवते. तुम्हाला सर्वांना आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री, गुड नाईट.
अहो, ते भिजले नाही पहिले ते.
मिस्टरांना अजून पाऊस लावायचे, लावू द्या.
काय?
मी जाते आता खाली.